बत्तीसावं सांस्कृतिक एकता महासंमेलन pankheda pimpalner Dhule जिल्ह्यामध्ये होत आहे. या बत्तीसाव्या एक सांस्कृतिक एकता महासंमेलनामध्ये देशभरातल्या चोवीस राज्यांमधून आदिवासी बांधव मोठ्या सं मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. याचा उद्देश असा आहे की गेल्या बत्तीस वर्षापासून आपण हा महासंमेलनाचा उद्देश यासाठी आहे की स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासून आम्ही जल, जमीन आणि जंगल याची लढाई लढत आहोत. भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले तरी आजही आमच्या या ठिकाणी अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होत आहे आणि म्हणून या महासंमेलनाच्या निमित्ताने देश विदेशातील अनेक आदिवासी बांधव एकत्र येतात. त्यांची कला, संस्कृती, परंपरा, रूढी, रीतिरिवाज या सर्वांचं सर्वांचं संवर्धन होण्याच्या दृष्टिकोनातून या एकतेच्या मंचावरून त्याचं प्रकटीकरण केलं जातं, जेणेकरून आमच्या लुप्त होणाऱ्या ज्या परंपरा आहे, रूढी रीतिरिवाज आहे, त्या रूढ रूढी रीतिरिवाज पुनर्जीवित करण्याचं काम या करत असतानाच सोबतच आदिवासी समुदायावरती होणारा दबंग, अन्याय, अत्याचार, एकूणच या ठिकाणची जी काही शासन व्यवस्था आहे, या शासन व्यवस्थेवरून या व्यवस्थे व्यवस्था ही आमच्यासाठी जी कुचकामी ठरू पाहत आहे, याच्यावरती विवेचन या ठिकाणी केलं जातं, या एकाच मंचावर केलं जातं आणि एकाच मंचावरती देशातल्या विविध प्रांतामध्ये, राज्यामध्ये असलेल्या ज्या काही आमच्या समस्या आहे त्या समस्यांचं निराकरण करता येईल या उद्देशाने हे महासंमेलन मोठ्या संख्येने या ठिकाणी भरवण्याचं कारणच हे आहे की जे काही आमचा जो इनबेल्ट आहे, ज्या ठिकाणी आमचा विविध योजना पोहोचू शकत नाही, शासनाच्या ज्या काही नवीन धोरणं आहेत ते धोरणं त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, हे धोरणं तळागाळापर्यंत पोहोचावं या हा उद्देश या संमेलनाचा आहे. सोबतच संस्कृती संवर्धन, संगोपन आणि येणारी जी काही पिढी आहे ही पिढी पुन्हा आपल्या पारंपरिक याच्याकडे जावं हा उद्देशही या ठिकाणी आहे. त्याचं कारण असं आहे की या वर्षाची आमची थीम आहे जलवायू आणि आदिवासींचं जीवन. म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हवा, पाणी प्रदूषित होत आहे, पर्यावरण प्रदूषित हो आहे होत आहे. मात्र ज्या ठिकाणी आदिवासी बांधव राहत आहेत त्या ठिकाणी अजूनही पर्यावरण संवर्धित झालेलं आपल्याला दिसतं. जिथं जिथं या भा भारतामध्ये आदिवासी बेल्ट आहे त्या बेल्टमध्ये आजही आपल्याला या ठिकाणी पर्यावरणाचं संवर्धन होताना दिसत आहेत. त्या ठिकाणी शुद्ध हवा आहे, शुद्ध पाणी आपल्याला दिसतंय. अलीकडच्या कालखंडामध्ये मात्र सरकार त्यांच्यावरती गंडांतर आणू पाहत आहेत.
वन आरक्षित केले जात आहेत, वाघांसाठी राहण्यासाठी वन ते निर्माण केले जात आहेत, पण माणसांना मात्र त्या ठिकाणी हाकललं जात आहे. असं नाही तर या जगात, या देशात राहणारा जो काही मानव आहे, एकूण मानव, या एकूण मानवांसाठी जी काही शुद्ध हवा पाहिजे, शुद्ध जमीन पाहिजे, शुद्ध जल पाहिजे, याच्यासाठी ही चळवळ मोठ्या प्रमाणात निर्माण निर्माण केली आहे. या चळवळीत सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आव्हान मी या ठिकाणी करतो. आणि सर्वात महत्त्वाचं, मी सर्व आदिवासी बांधवांनाच नाही तर इतर इतरही बांधवांना आव्हान करेल की सर्वांनी या महासंमेलनात यावं, आदिवासींच्या रूढी रीतिरिवाज पाहाव्यात आणि एकूणच हा संदेश फक्त संपूर्ण जगतामध्ये कसा पोहोचेल हा उद्देश या महासंमेलनाचा आहे. आणि म्हणून या ठिकाणी तेरा, चौदा आणि पंधरा अशा तीन दिवस हे महासंमेलन चालणार आहेत. या महासंमेलनामध्ये या संपूर्ण येणाऱ्या बांधवांसाठी भोजनाची व्यवस्था केली जाते. या भोजनाच्या व्यवस्थेसाठी आणि इतर जो काही मोठा खर्च आहे या खर्चाचंही मी आवाहन करेल की आपले जे काही बांधव आहेत, कोणी मुठभर तरी धान्य या महासंमेलनात आणावं, जेणेकरून हे महासंमेलन या ठिकाणी यशस्वी होईल. आणि म्हणून आपण फक्त मदत करावी असंच नाही तर किमान आपण या महासंमेलनात यावं आणि एक संदेश, चांगला संदेश या जगाला द्यावा अशा प्रकारचे आव्हान या ठिकाणी मी करतो. मी प्राचार्य अशोक बागुल, महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान, कोकणा कोकणी समाजसेवा संघ आणि एकूणच सर्व आदिवासी संघटनांच्या वतीने मी या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन करतोय.